आज म्हटलं स्वतःला जाब विचारावा. आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवणाच्या आधी आईचं ताट कधी आपण वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या वाढदिवसाची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून देतो, तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून सतत ती हात पसरते नशिबापुढे, देवापुढे, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन कधीतरी बाळांनो वागाना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा, तुमची झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येतात आणि देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा.
अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.